रेडी.
दादा नमस्कार.
नमस्कार.
थोडं जोरामध्ये सांगा, तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव किशोर भोपळे, गाव हनुमंतखेडा, तालुका जाफ्राबाद, जिल्हा जालना. मोबाईल नंबर 9527822024.
बरं. आता तुमचे हे जे हळद पीक आहे, या हळद पिकाला काय झालं होतं?
हळद पिकाला एक 15-20 दिवसा अगोदर करप्याचा जास्त परिणाम झाला त्याच्यावर. करप्यामुळं असं एक पानं जे कळायचे पूर्ण भाजायला लागले होते, करपले होते.
पूर्ण पूर्ण पाने करपल्या जात होते.
आता याच्यात नाही येते करपेल जास्त, पहिले जास्त होते करपेल.
बरं, पानं करपल्यानंतर तुम्ही इतर दुसऱ्या कंपन्याचे बरेचसे औषध वापरले,
त्याच्या ते वापरले, भरपूर वापरले.
मग त्यांना काही तुम्हाला फरक वगैरे वाटला होता?
नाही, तेवढा फरक नाही वाटला. पण मी ठीक आहे तुमच्या कंपनीचं
हे ॲग्रोपिक कंपनीचं हे एक्स्ट्रीम आणि हे पीक शक्ती.
आणि पीक शक्ती, मी बऱ्याच शेतकऱ्यांच्या मुलाखती वाचल्या पाहिल्या.
हा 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 हा
त्याच्यानंतर तुम्हाला मी ऑर्डर दिली. तुम्ही शेतावर आले, शेतावर येऊन पाहणी केली. तेव्हा बी मला वाटतं तुमच्या मोबाईलमध्ये फोटो असतील तेव्हाचे आपले.
हो, आधीचे जुने फोटो आहेत, मग फवारणीच्या आधीचे.
हां. त्याच्यानंतर एक फवारणी केल्यानंतर एक 5 ते 6 दिवसानं रिझल्ट चांगले आले याचे एकदम.
पाचव्या सहाव्या दिवशीच तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट आले.
हां,
बरं, आता ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हळद असन, केळी असन किंवा अद्रक असन याच्यावरती करपा आहे, तर हे औषध त्यांनी फवारायला पाहिजे की बिंदास फवारायला पाहिजे?
फवारायला पाहिजे, फवारायला पाहिजे, बिनधास्त फवारायला पाहिजे.
तुम्ही औषध फवारून समाधानी आहात?
हो.
बरं, एकदा हळदीची क्वालिटी दाखवा साहेब. हे बघा, हे हळदीचं पेज आहे, हे पूर्ण हळदीचं क्षेत्र आहे. म्हणजे आता तुम्हाला डबल जर हे एक्स्ट्रीम
पीक शक्ती
आणि पीक शक्ती याचा तुम्ही डबल स्प्रे घेणार आहे.
घेणार घेणार म्हणजे मधात आता धुकं आलं, थोडं पाणी थोडं माझ्याकडून शिल्लक झालं होतं थोडं जरा, त्यामुळे जरा करप्याचा अंदाज वाटू आला.
हां हां, ठीक आहे सर.